नमस्कार. अ, मी आज आपल्याला इंटरनॅशनल एपिलेप्सी डे म्हणजे जागतिक फेफरे दिवस, ज्याला फिट्स येणे असेही आपण म्हणतो, तर या निमित्ताने काही मराठीमध्ये माहिती देत आहे. यापूर्वीच्या माझ्या व्हिडिओजमध्ये मी इंग्लिशमध्ये सांगितली होती. तर आज आपण बघू की नक्की फिट्स येणे म्हणजे काय आणि त्या सर्वांना येऊ शकतात का, त्याचं कारण काय आणि आणि नेमकं मेंदूमध्ये होतं काय आणि त्याचा मेंदूवर काय परिणाम होतो. तर सर्वप्रथम आपण बघूया की फिट्स म्हणजे एक्झॅक्टली काय होतं, म्हणजे मेंदूमध्ये नक्की होतं काय. तर जेव्हा जेव्हा आपल्या मेंदूतल्या ज्या पेशी असतात त्याला न्यूरॉन्स असं म्हटलं जातं आणि त्या आपल्याला अशा प्रकारच्या त्या असतात पेशी. आणि यामध्ये होतं असं की जेव्हा जेव्हा आपण बाहेरून सभोवतालची माहिती घेत असतो, म्हणजे मनुष्याचा जेव्हा जन्म होतो त्या क्षणापासून तो जेव्हा रडतो तेव्हा त्याची सगळी रेस्पिरेटरी सिस्टीम सुरू होते, म्हणजे श्वासोच्छ्वास घेण्याची क्रिया सुरू होते. अशाने ऑक्सिजनचा सप्लाय जो आहे हा मेंदूला तत्क्षणी चांगल्यापैकी सुरू होतो आणि तेव्हा त्या क्षणापासून मेंदू जो असतो तो स्वतंत्रपणे सभोवतालची माहिती घ्यायला सुरुवात करतो. आणि जेव्हा जेव्हा काही कारणाने आईच्या पोटात असताना समजा काही आईला इन्फेक्शन झालं किंवा इतर काही गोष्टी आईला काही कराव्या लागल्या, म्हणजे जर का ॲक्सिडेंट झाला किंवा तिला काही खूप मानसिक धक्का बसला किंवा काही इन्फेक्शन झाली, व्हायरल इन्फेक्शन झाली किंवा कुठल्या गोष्टीची मिनरल्स असतील किंवा काही व्हिटॅमिन्स असतील किंवा अशी काही तिच्यामध्ये कमतरता निर्माण झाली किंवा कांजण्या आल्या, अशा प्रकारचं काही झालं किंवा कधी कधी चुकीची औषधं पण घेतली जातात. तर अशामुळे होतं असं की जे बाळ जन्माला येत असतं, जे पोटामध्ये असतं, त्याच्या या न्यूरॉन्समध्ये कमतरता निर्माण होते आणि त्या मेंदूला जन्मायच्या आधीच काही व्यंग त्याच्यामध्ये तयार होतं आणि हे व्यंग अगदी बारीकपासून ते खूप मोठ्या व्यंगापर्यंत हे होऊ शकतं आणि ह्याला कारणं खूप आहेत. स्लाइड शेअरमध्ये मी काही विशिष्ट स्लाइड शेअर्स केलेले आहेत, म्हणजे प्रेझेंटेशन्स आहेत आणि त्याच्यामध्ये खूप डिटेलमध्ये ही मी माहिती दिलेली आहे की वेगळ्या वेगळ्या वयामध्ये किंवा माणूस जन्मायच्या आधी त्या बाळामध्ये सुद्धा आईच्या पोटात असताना कोणत्या प्रकारामुळे, कुठल्या कारणांमुळे हे मेंदूमध्ये अपंगत्व येऊ शकतं. त्याची बरीच डिटेल माहिती मी शेअर केलेली आहे, ती जरूर पाहावी.
तर जे फिट्स येण्याचा जो प्रकार असतो की कोणत्याही कारणामुळे मेंदूमध्ये समजा या पेशींमध्ये काही कमतरता आली, कमतरता आली म्हणजे काय की त्या अशक्त असतात, त्या सशक्त नसतात. आणि त्यामुळे जेव्हा जेव्हा मूल जन्माला येतं त्या क्षणी जेव्हा मेंदूचे मेंदूचं हे कार्य सुरू होतं की तो सभोवतालचं ज्ञान घेण्याचा प्रयत्न करायला लागतो. म्हणजे आपले जे पाच ज्ञानेंद्रिय आपण म्हणतो की डोळे, नाक, कान, चव घेणे, स्पर्श करणे, ही जी पाच ज्ञानेंद्रिय आहेत त्याच्याने जी काही माहिती गोळा करण्याचं कार्य या मेंदूचं सुरू होतं तेव्हा एक प्रकारचे इलेक्ट्रिकल सिग्नल्स तयार केले जातात या पेशींपासून. आणि जर पेशींमध्ये अशक्तपणा असेल, त्या जर का इतर पेशीप्रमाणे नॉर्मल नसतील, तर ज्या भागामध्ये ह्या मेंदूमध्ये ही कमतरता असते तिथे हे इलेक्ट्रिकल सिग्नल्स जे असतात तिथून ते नॉर्मली पास होऊ शकत नाहीत. म्हणजे एका एका पेशीकडून दुसऱ्या पेशीकडे हे सहजपणे जाऊ शकत नाही. आणि ज्या ज्या ठिकाणी हा मेंदूला काही कमतरता असते, तिथे काही प्रॉब्लेम असतो, तिथे डेव्हलपमेंट नीट झालेली नसते, अशा बाळांमध्ये जन्मलेल्या त्या दिवसापासून किंवा पहिल्या काही दिवसांमध्ये किंवा काही महिन्यांमध्ये तर ह्या फिट्सना सुरुवात होते. म्हणजे त्या ठिकाणी जे इलेक्ट्रिकल सिग्नल्स सहजपणे जे पास व्हावे लागतात नॉर्मली ते होऊ शकत नाही. आणि जसं आपण म्हणतो की एखाद्या इलेक्ट्रिकल बोर्डामध्ये वायर्स जर, जर का एकत्र आल्या तर मग तिथे शॉर्ट सर्किट होतं. अशाच प्रकारे मेंदूमध्ये सुद्धा हे शॉर्ट सर्किट होतं, ज्याला आपण फिट्स असं म्हणतो. आणि जेव्हा जेव्हा हे घडतं तेव्हा मेंदू जो आहे, मानवी मेंदू, हा स्वतःच ठरवतो की आता थोडा वेळ आपण शांत करायचं स्वतःला, म्हणजे आपण शटडाऊन करायचं, जेणेकरून ही इलेक्ट्रिकल ॲक्टिव्हिटी आपल्याला कमी करता येईल. आणि तशा प्रकारे तो स्वतःला शटडाऊन करतो, शांत करतो. आणि जशी ही इलेक्ट्रिकल ॲक्टिव्हिटी स्टेबल होते, मेंदूमध्ये शांत होते, तेव्हा मेंदू स्वतःला पुन्हा सुरू करतो, रिस्टार्ट करतो. हे विश्वातलं एकमेव असं मशीन आहे जे मानवाला सुद्धा अजून कळलेलं नाही की हे कसं होऊ शकतं. इतकं ते अफाट आणि अचाट असं हे मेंदू नावाचे जे काही एक निसर्गाने आपल्याला दिलेलं आहे हे वरदान, तर हे अशा प्रकारचं असतं. त्यामुळे मेंदू हा हे विश्वातलं एकमेव असं मशीन आहे जे असं ठरवतं की आता आपण शटडाऊन करायचं स्वतःला, स्टेबल करायचं आणि परत रिस्टार्ट करायचं.
त्याचं कारण असं आहे की जर काही इलेक्ट्रिकल ॲक्टिव्हिटी अशी सुरू राहिली तर मेंदूला हे माहीत असतं की त्याच्यानी आपलं जास्तीत जास्त नुकसान होईल, जास्तीत जास्त मेंदूच्या भागांचं नुकसान होत जाईल आणि परिणामी जिथे जिथे ही स्मरणशक्ती आहे अनेक गोष्टींची आणि जी मेंदूची कार्यपद्धती आहे त्याला बोधनीक क्षमता असं आपण म्हणतो, ती कमीत कमी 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 होत जाईल, त्याच्यावर परिणाम होईल. आणि यामुळेच मेंदू स्वतःच ठरवतो की हे नुकसान अधिक होऊ नये, त्यामुळे आपण स्वतःला आता शटडाऊन केलं पाहिजे, शांत ठेवलं पाहिजे थोडा वेळ, आणि अशा प्रकारे तो करतो. परंतु ह्याच्यात प्रॉब्लेम असा होतो की मेंदूचं नुकसान तर कमी होतं, परंतु जो शटडाऊन होतो आणि तो शटडाऊनचा जो पिरियड असतो, म्हणजे जेवढा वेळ ती इलेक्ट्रिकल ॲक्टिव्हिटी शांत करण्यासाठी त्याला तो वेळ द्यावा लागतो, हा प्रत्येक मेंदूसाठी वेगळा वेगळा असतो. परंतु जेवढा काही वेळ असतो, काही सेकंद असेल, मिनिट असेल किंवा काही तास असतील, जे काय असेल, तो जो वेळ आहे त्याच्यामध्ये मेंदूचं सभोवतालचं ज्ञान जे असतं ते थांबतं. म्हणजे त्याचा सभोवतालच्या वातावरणाशी काही संबंध उरत नाही, कारण तो शांत असतो, तो कुठलीच इन्फॉर्मेशन घेत नाही बाहेरची. आणि त्यामुळे जेव्हा तो परत सुरू होतो तेव्हा त्याला फिट्स येण्याच्या आधी काय झालं आणि नंतर जेव्हा तो सुरू होतो, म्हणजे फिट्स पूर्ण थांबल्यानंतर पुन्हा जेव्हा सुरू होतो तेव्हाचं जे ज्ञान आहे, आधीचं ज्ञान आणि नंतरचं ज्ञान, ह्याच्यामध्ये एक गॅप तयार होते. आणि ही गॅप प्रत्येक फिटप्रमाणे ती वाढत वाढत जाते. आणि ही गॅप म्हणजे कसली गॅप असते? ही इन्फॉर्मेशनची गॅप असते. म्हणजे त्याचा सभोवतालशी संपर्क तुटल्यामुळे ही त्याची माहितीची गॅप तयार होते. त्यामुळे त्याला कनेक्शन करता येत नाही की आधी काय झालं आणि मग नंतर काय झालं. यालाच आपण स्मरणशक्ती आणि बोधनिक क्षमतेची जी गॅप म्हणतो, इन्फॉर्मेशन गॅप, यालाच आपण म्हणतो. आणि प्रत्येक फिट्समध्ये ही गॅप अधिकाधिक तयार होत जाते. अनेक वर्षांच्या माझ्या या कामामध्ये वीस बावीस वर्ष जेव्हा मी हे मेंदूचं जे संशोधन करत आले आहे, तर त्याच्यामध्ये हे लक्षात आलं की ज्यांना फिट्स येतात ह्या लोकांमध्ये ही गॅप खूप मोठ्या प्रमाणावर असते आणि ही बरेच वर्ष त्यांची ही गॅप असते. कारण की जर आपण असा विचार केला की लहान जन्मलेल्या मुलापासून ही मोठ्यांपर्यंत म्हणजे साधारणपणे चाळीस पंचेचाळीस वर्षापर्यंत हा फिट्सचा त्रास कमी अधिक त्या मुलांना राहू शकतो. त्यामुळे ज्याला आपण म्हणतो की इयर्स लिव्हड विथ डिसेबिलिटी अशी एक टर्म टर्मिनॉलॉजी असते. त्याच्यामध्ये असं असतं की जी जी वेगळे वेगळे मेंदूचे जे आजार आहेत त्या सर्व आजारांमध्ये म्हणजे त्याच्यामध्ये पॅरालिसिस असेल, पार्किन्सन असेल, डिमेन्शिया, अल्झायमर असेल किंवा इतर काही जे मेंदूला आघात होतात पुढे जाऊन किंवा जे लोक सुसाईड म्हणजे आत्महत्येचा प्रयत्न जे करतात त्यानंतर जो मेंदूला त्रास होतो किंवा वेगवेगळे ड्रग्ज घेतल्यामुळे जो मेंदूला परिणाम मेंदूवरती होतो, तर या सगळ्यांच्यामध्ये म्हणजे त्याच्यामध्ये ट्यूमर असलेले किंवा काही कारणाने ऑपरेशन करावं लागणारे असे काही लोक असतात. पण या सगळ्यांच्यामध्ये असं लक्षात आलं की ज्यांना ज्यांना एपिलेप्सी असते, फिट्स येण्याचा जो आजार असतो, या आजारामध्ये हे सगळ्यात जास्त आयुष्याचं जे काही एक एक महत्त्वाचा टप्पा आपण म्हणू की तो महत्त्वाचा टप्पा या लोकांमध्ये अशाच प्रकारे जातो. जिथे शिक्षण असतं, स्वतःची करिअर बनवणं असतं, पर्सनल लाईफ सेटल करणं असतं. तर या सगळ्यामध्ये एपिलेप्सीच्या लोकांचा हा जास्तीत जास्त आयुष्याचा जो भाग असतो हा ह्या ह्याच्यामध्ये जातो. आणि त्यामुळे साहजिकच आहे की सगळ्याच गोष्टींवरती या ह्याचा परिणाम होतो. परंतु जसं मी म्हटलं की हे संशोधन खूप वर्ष मी करून ब्रेननेक्स्ट नावाचे जे मेंदूचे व्यायाम विकसित केले, त्याच्यामध्ये असं दिसून आलं की ही जी इन्फॉर्मेशन गॅप आहे ही आपल्याला शास्त्रीयदृष्ट्या ती कमी करता येते. आणि त्याप्रमाणे आतापर्यंत निरनिराळ्या संस्थांबरोबर मी काम करीत आहे. त्यामध्ये महत्त्वाची म्हणजे एपिलेप्सी फाउंडेशन मुंबई, इथे फक्त एपिलेप्सीच्या लोकांचंच कार्य तिथे केलं जातं. आणि शिवाय नाशिकला जी आमची Mentalhealth Aims ही संस्था आहे आणि बाकी पुणे, लातूर, सिन्नर, पेठ अशा अनेक ठिकाणी काम करून जेवढे काही एपिलेप्सीचे लोक आहेत यांना मदत करून त्यांच्या त्यांच्यामधली जी बोधनीक क्षमता आहे, स्मरणशक्ती आहे, ह्याला चांगल्यापैकी पुन्हा एक प्रकारे पुनर्विकास त्याचा करून त्यांना खूप चांगलं आयुष्य देता आलेलं आहे. आणि त्याबद्दल मी हे सर्व जे डॉक्टर्स आहेत किंवा जे आमचे पेशंट्स आहेत त्यांचे मी खूप आभारी आहे की त्यांनी मला ही संधी दिली त्यांना मदत करायची. तर सांगण्याचा आज उद्देश असा आहे की फिट्स येणे हा नेहमी सेकंडरी आजार आहे, हा प्रायमरी नाही आहे, हा प्रथम नाही आहे, हा दुय्यम आहे. त्याचं कारण असं आहे की मेंदूला एखाद्या ठिकाणी काही इजा असल्याशिवाय, तिथे कमतरता असल्याशिवाय फिट्स येणं शक्य नसतं.
त्यामुळे जनरली आपण जे बघितलं जातं की सर्वसाधारणपणे ज्या मेंदूला आईच्या पोटामध्ये असतानाच काही प्रॉब्लेम असेल, अशी जी डेव्हलपमेंटल डिसऑर्डर्स आपण म्हणतो, त्यांच्यामध्ये आपल्याला अ, जेव्हा अ, मूल जन्माला येतं त्याच्यानंतर आपल्याला हे फिट्स येणे हा आजार दिसून येतो. काही मुलं अ, जी असतात ती जन्मापर्यंत चांगली असतात, परंतु जन्माच्या वेळी त्यांना काही कारणामुळे ऑक्सिजनची कमतरता होते आणि मग तिथे मेंदूमध्ये हे अ, ही कमतरता होऊन त्यांना फिट्स यायला सुरुवात होते. अ, पुढे जाऊन आपल्याला असं दिसतं की ही मुलं लहान असतात. अ, कधी-कधी असंही दिसलंय की नर्सच्या हातून हे बाळ खाली पडतं आणि त्याला इजा होते. अशी पण काही कारणं समोर आलेली आहेत. अ, त्याच्यानंतर जे अ, डिलिव्हरीच्या वेळी अ, उशीर होणे किंवा अ, फोर्सेप्स जे चिमटे लावले जातात ते चुकीच्या पद्धतीने लावले जाणे किंवा पेन किलरची आईला इंजेक्शन देणे. अ, त्याच्यानंतर अ, अ, पुढे जाऊन या मुलांना अ, खूप ताप येणे, म्हणजे ताप खूपच जास्ती येणे, अ, ही सगळी बरीच कारणं आपल्याला दिसून येतात. त्याच्यानंतर काही मुलांच्यामध्ये असं दिसतं की ते अ, कुठे झाडावर चढतात किंवा शिडीवर चढतात आणि मग पडतात आणि मग डोक्याला इजा होते. अशा सगळ्यांमध्ये आपल्याला फिट्स येणे हा आजार दिसून येतो. पुढे जाऊन असंही आपल्याला दिसतं की काही लोकांना अ, ॲक्सिडेंट्स होतात, हेड इंजुरी होते, डोक्याला मार लागतो आणि तो कुठल्याही वयामध्ये होऊ शकतो. आणि अशा लोकांच्यामध्ये आपल्याला फिट्स येणे हा आजार दिसून येतो. म्हणजे सांगण्याचं तात्पर्य असं आहे की जर का अ, पार्किन्सन असेल, अल्झायमर डिमेन्शिया असेल किंवा अ, कोणाला पॅरालिसिसचा अटॅक आला, तर अशा लोकांच्यामध्ये आपल्याला फिट्स येणे हा प्रकार दिसत नाही. काही जे पॅरालिसिसचे लोक असतात, समजा पॅरालिटिक अटॅकमध्ये ते जर का पडले आणि मग जर इजा झाली डोक्याला, तर दो दोन्ही होऊ शकतं की तिथे फिट्स येऊ शकतात आणि त्यांना अ, पॅरालिसिसही होऊ शकतं. असं दोन्ही एकत्रित होऊ पण शकतं. तर अ, जास्तीत जास्त जे आपल्याला दिसतं ते लहान मुलांमध्ये हे खूपच दिसतं. अ, परंतु एक चांगली गोष्ट अशी आहे की शास्त्राप्रमाणे ज्याला आपण अ, न्यूरोसायन्स असं म्हणतो, की न्यूरोसायन्समध्ये आणि न्यूरोसायकॉलॉजीमध्ये ह्याचा आपल्याला एक अ, एक चांगला पर्याय आपल्याला ह्याच्यात मिळू शकतो की त्या मेंदूला पुन्हा आपण अ, चांगल्या प्रकारे आयुष्य देऊ शकतो आणि त्याची स्मरणशक्ती आणि बोधनिक क्षमता ही बऱ्यापैकी आपण चांगली करू शकतो. धन्यवाद.